नमस्कार मंडळी, तर इथे बघू शकता सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि मे महिन्यात पाऊस चालूच झाला आहे. तर आमच्या इकडे शेतीला सुद्धा सुरुवात झाली. तर हे आमचे बबू काका आहेत वाडीमधले. आमचं जुनं घर होतं ना, ते आमच्या शेजारचंच घर आहे. तर आता इथे बघा नांगरणीची सुरुवात केलेली आहे. तर जमीन नांगरायला घेतली आहे त्यांनी आता. तर इथे जेवणाची तयारी चालू आहे. त्याचबरोबर सकाळी आणलेले आंबे सगळे वॉश करून ठेवले. मग कसं जेवताना ना बरं पडतं की परत धुवायला वगैरे उठायला लागत नाही आणि मग जेवतानासुद्धा इझी जातं खायला वगैरे. तर इथे आता नांगरणीची सुरुवात झाली असल्यामुळे ना खूप छान वाटते. बाहेरचं वातावरण पण खूप छान होतं आणि सगळीकडे एकदम थंडगार हिरवगार झालेलं आहे, कारण कंटिन्यू मे महिना पाऊस पडतोच आहे. तर शेतीच्या कामांना सुद्धा सुरुवात झाली.
तिच्या रेट लावून.
The next day.
तर काल ना दुपारनंतर मग मी शूट केलं नाही. खूप कामांमध्ये बिझी व्हायला होतं. त्याच्यामध्ये आरव असतं, परत घरातलं जेवण सगळं कामं वगैरे उरकतपर्यंत ना मग मोबाईल घ्यायला टाईमच भेटत नाही. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 6:55 आणि बाहेर पूर्ण ना धुकं आहे, सगळीकडे एकदम धुकं पसरलेलं होतं आणि खूप छान वाटत होतं.
आम्ही चाललेलो आहोत विनीता आणि शर्विलला घेऊन येण्यासाठी. तर ते लोक आमच्याकडे येणार आहेत आणि आमच्यासोबत ते मुंबईला येणार आहेत. तर आता ते लोक संगमेश्वरला पोहोचलेले आहेत, रत्नागिरीहून निघाले होते सकाळी 7 वाजता. आणि आरू पण चालले, आमचे आरू पण चाललंय.
तिच्या आवाजाने अब याचं लग्न झालं बाबा बाबा.
आल्यापासून ना कंटिन्युअस पाऊस आहे इकडे, त्याच्यामुळे मग रानात वगैरे जायला कुठेच भेटलं नाही. आणि फर्स्ट टाइमच उन्हाळ्यामध्ये असंच, मागच्या वर्षी पण 15 मेपासून पाऊस लागला होता, पण तो 4-5 दिवस येऊन गेला होता. पण हा आता कंटिन्युअस आहे इकडे, त्याच्यामुळे ना करवंद जमवायला जाता येते ना जांभळं वगैरे. तरी हे लोक रात्रीचे खेकड्याला वगैरे जातात आणि बरीच खेकडी भेटलेली आहेत. तर आज विनीता येणार आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे आज कोंबडी वडेचा बेत आहे. तर आई आता पीठ मळत होत्या आणि आम्ही आता जाऊन खेडवरून चिकन वगैरे सगळं घेऊन येतो. त्याचबरोबर घरातलं काही छोटं मोठं सामान आहे ते सुद्धा घ्यायचं आहे आणि त्यांना सुद्धा घेऊन येणार.
इथे ही ST आहे ना ती मातीमध्ये रुतला होता तिचा टायर.
इथून फुटली का?
नशीब देवाच्या कृपेने कोणाला काही इजा झाली नाही. आणि असंच असतं पावसामध्ये ना खूप सावकाश गाड्या वगैरे चालवावे लागतात आणि गावाला जरा वळणं असतात, रस्ते छोटे असल्यामुळे ना असे प्रसंग होतच असतात वरचेवर.
ब्रिज बांधताय मग?
डस्टर.
आलो होय.
आलू झोपला आमचा.
काय करतो?
आरू.
आता येत नसते.
हा? खेकडे पकडून ठेव.
काय ढगर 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 ढगर.
मग
दोन साईडला दोन. या बघ, या बघ माई, हा बघ तांगड्या.
व्हिडिओ मध्ये. अरे असं नाही रे. अरे कुठं बघतोयस तू?
बाई माई आरवची केस पण
ते नाही, तसं नाही.
तर आता खेडवरून सगळं सामान घेतलं आणि शर्विलला ना मंचुरियन खायचे होते, त्याने मंचुरियन बघितले तर म्हटलं त्याच्यासाठी मग मंचुरियन घेतले.
तेलाचं पण आता तो एक मोठा पडून जायला पाहिजे पाऊस.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळं सामान
त्या आजीला विचार
ते अमन आहे बाबा.
घेऊन घरी आलो.
देवनाथाच्या.
बाहेर नांगरणी केल्यामुळे बघू शकता किती छान वाटतंय.
अरे ही वरच्या साईड
मग घरी आली मी आणि मग जेवणाला सुरुवात केली, कारण चिकन वगैरे बनवायचं होतं.
सोडला. हा बघ, शिक्षा दिली ती देवाने.
आणि इथे बघू शकता अंगणाने मेला आहे तो, त्याला तोडलं आहे त्याचा अंगडा, पण देवेंद्रच्या हाताला पकडलं होतं त्याने.
पाऊस आला.
वरच्या परत माणसं पहिला कशी खातो. खावा खावा.
हे गरे खातायत, हे हावऱ्या ह्या दोघी गरे खातायत.
खायला खराब आहे. घरी नाही, घरी कसं खायचे आवडत
खावा खावा.
घाणेरडे गरे.
बी घे.
घेऊन जा. मग घेऊन आली बरका होता आणि आटला काढल्या आणि टाकून दिला.
आरव काय?
पिकलाय का तो? काढ.
दे ना मला.
ते झाडावरून फणस पडला होता म्हणून हे लोक आटल्या गोळा करायला आले होते ते.
पाय सटकेल. पिकलाय? ए उसचूट तो हे वाटग उचल. चिक सांडेल अंगावर. हे काढून दाखव आता. चल काढ काढ.
काढू शकतो पण आता नाही मला वरती चढायचंच नाही.
सटकशील.
बाबा हा पीक हा पिकेल.
हा बघ इकडे. नाही पण तिथे चढायला.
सुनू पकड प्लेट, माझं गाऊन सगळं भिजला. चल ए चल मावशीच्या इथे. पावसात ना व्हिडिओ करते.
घेऊन जाऊ काय छत्री? छत्रीची गरज नाही नसेल.
पकड.
अरे मेवो
पकड जरा, पकड एक मिनिट.
काय त्याला घेतेस?
तो कवळा आहे तसा पण.
उचल सगळे.
हा बघ इकडे पण. हा बघ
इथे
कुठे गेला?
मी तुला झोपवते. हा गाई करूया आपण नंतर. हो
पडले चल ते पण पाड.
पडले. पाड.
हा सगळे पाड.
सात आठ मी मला चटणीला बरे पडतात. आता वडत कसं बाबा आंबा काढतोय बघ, आंबा काढतोय. तू खातो
तो तिच्याकडे बघतोय. ते बघ किती पडले सगळे तिकडे पडले.
बस बस भरपूर झाले. आता एक पिशवी घेऊन या आणि मग काढा. घेऊन चला घरात.
काढा तो बघतोय.
चला चिकूला माझ्या घेऊन चला. चिकू चला.
आलू आलू इकडे बघा. आलू बालू टिक टिक.
हश हश हश.
आणि पहिले त्यांनी पण टाक, पहिले तू बोललेलीस की जो टाकणार ना मग ते पण मारणार.
नाही ना, पण तर थोडा टाइम आहे की नाही, आपण जाणार आहे संध्याकाळी.
मरत आलेत वाटतं ते खेकडे.
नाही ते तसेच.
हे जे ना आपल्यावर प्रेम नाही.
का?
कच्चेत रे. चोर हा फणस चोर. आंबे कुठे आहेत? पिशवी घेऊन जा ना. अरे पिशवी ने ना.
मी हाताला बांधून दिलं.
मी आतमध्ये जाते. हा बांधू, मला ना माझ्या हातात ठेव.
कच्चे आहेत. आपल्याला पण घ्या माई.
काय नको बोलू, मला माहिती काय केलं, काय पाहिजे. ए बाबा, आई, हे बघा, मामी घाबरल्यानंतर हसतो.
हे कच्चे आहेत.
हम्म.
ए तो बघ कोणाचा आहे, गेला खाली. माझा आहे.
ताईला
हात धुवून ये. काय केलं?
आंबे दिलेत ना.
चिट्ठी में क्या लिखा है? आज रात 12 बजे भूत आने वाला है. टिंग टोंग टेक, कौन आया है? भूत आया है.
तर आता हे लोक चाललेत आंबे आणि खेकडे बघायला, कारण रिमझिम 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 पाऊस पडत होता.
शर्विल थांब,
तर ताई आणि देवेंद्रला ना तर वेडच लागलं होतं खेकड्यांचं.
शर्विल हळू,
तर संध्याकाळी 7 वाजता 7:30ला जायचे अंधार पडल्याच्या नंतर, आणि दुपारीसुद्धा राऊंड मारून यायचे. तर दुपारी क्वचितच 2-3 वगैरे भेटायची, पण रात्री त्यांना 18, 19, 20 अशी खेकडी पकडून आणायचे दोघं. आणि आतासुद्धा शर्विल आला होता, तर त्याला रानात फिरायचं होतं, पण पावसामुळे रानात जाणं काही शक्य नव्हतं.
शर्विल
मग त्याला हा इथे खडक बोलतो आम्ही, इथून आम्ही गौरी वगैरे घेऊन जातो, कारण इथे पाण्याची जागा असते. तर माझे कोकणातले गणपतीच्या व्हिडिओमध्ये हे सरास नेहमी दिसतंच.
पडणार.
हा बो.
उडी मारत जा.
उद्या बघेल. पाणी बिनी सांडले.
आणि मी घरी जेवण बनवत होती आणि विनीताला सांगितलं होतं तुम्ही जाल तिथे कॅमेरा घेऊन जा आणि शूट कर. त्याच्यानंतर मग ते लोक आल्याच्यानंतर काही शूट केलं नाही.
मला दिसते प्रॉपर.
जेवण वगैरे सगळी निघायची तयारी, याच्यामुळे खूप बिझी होतो आम्ही.
मी आरशात दिसते.
मग डायरेक्ट आम्ही रात्री 11:30 11:45 वाजले आम्हाला सगळं आम्ही घरातलं आवरून निघाली.
हा कुठे दिसतोय?
आणि I hope तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल.
ठेवा. पोटात गेले की
तर आता हा व्हिडिओ आपण इथे सेंड करूया आणि भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.
अंगावर घेतला की खाली.